दवाखान्याच्या शांत खोलीत अनुराधा माहीत नाही कधीपासून झोपली होती. नर्सचा नाजूक आवाज तिच्या कानावर पडला. मॅडम, ब्रश करून घ्या, तुमच्यासाठी चहा आणला आहे. ती ब्रश करायला उठली तशी तिला थोडी चक्कर आली. नर्सने पटकन तिला पकडलं आणि म्हणाली, अहो मॅडम, तुम्हाला बेडवरून उठायची गरज नाही, तुम्ही बेडवरच बसून ब्रश करा. सोबत आणलेला चहाचा ट्रे बाजूला ठेवून नर्सने तिला ब्रश केला. टॉवेलने तोंड स्वच्छ पुसले. बेड मागून वर उचलला. टेकून बसून तिला चहा बिस्किट खायला घातले. चहा पिऊन ती पूर्णपणे झोपेतून जागी झाली. नर्सने पेपर वाचायला दिला आणि म्हणाली, कुठल्या गोष्टीची गरज असेल तर बेडच्या बाजूला लावलेली बेल वाजवा, मी लगेच येईन. 50 वर्षाच्या आयुष्यातले हे तिचे सुखाचे क्षण होते. एवढ्या शांतपणे सकाळचा चहा पिऊन पेपर वाचायला मिळणं तिला हे स्वप्न असल्यासारखं वाटत होतं. जोपर्यंत पेपर वाचून झाला तोपर्यंत ती नर्स पुन्हा दूध आणि नाश्ता घेऊन रूममध्ये आली. नाश्ता करून झाल्यावर तिने तिला गोळ्या खायला दिल्या. त्यानंतर अनुराधा परत झोपली आणि तेव्हाच उठली जेव्हा नर्स तिच्यासाठी जेवण घेऊन आली आणि तिने तिला झोपेतून जागे केले. जेवणात 2 चपात्या, 2 भाज्या, डाळ, भात आणि दही होतं. घरात कामाची नुसती धावधाव करून थकून दिवसभरात एक चपाती तिच्या घशाखाली उतरत असायची. पण इथे तर सगळं ताट खूप शांततेत संपवलं होतं. नर्सने खिडक्यांचे पडदे झाकून घेतले होते. खोलीत सगळा अंधार पसरला होता. AC चालू होता. अनुराधा खूप निश्चित होऊन बेडवर झोपली होती. विचार करत होती की सगळं आयुष्य माझं या दवाखान्याच्या खोलीत निघून जावं. किती शांती आणि आराम आहे इथे. तेवढ्यात तिच्या डोळ्यासमोर काळजीत असलेला नवऱ्याचा चेहरा आणि जागेवर बसलेल्या सासूचा चेहरा फिरायला लागला. तिला तिच्या विचारांची लाज वाटायला लागली की घरात आजारी सासू आहे, 2 महिन्यांपासून जागेवर आहे. 2 दिवसांपूर्वी तर ती त्यांची सगळी कामं करत होती, त्यांना सांभाळत होती. तिचा नवरा निश्चित होऊन त्यांचा बिझनेस सांभाळत होता. पण आता माहीत नाही घराची काय अवस्था झाली असेल. तिची सासू तिच्याशिवाय दुसऱ्या कुणाचं ऐकत नव्हती. सासूबाईंचा चहा, नाश्ता, दूध, जेवण सगळं काही तिच्या हातूनच खात होत्या आणि त्यांचं काम दुसऱ्या कुणाकडून देखील करून घेत नव्हत्या. सासूची हलक्या हातांनी मालिश करणं, त्यांना आंघोळ घालणं, त्याचे केस विंचरणं ही सगळी कामं अनुराधा करत होती. सगळं काही ठीक चाललं होतं. सासूबाईंच्या सेवेसोबत त्यांना बघायला येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा पाहुणचार पण अनुराधालाच करायला लागायचा. तिला हाय ब्लड प्रेशर होता. सासूबाई आणि पाहुण्यांच्या मध्ये अनुराधा नुसती पळत होती. सकाळी उठल्यापासून घरातली कामांची धावपळ, सासूंची सेवा, पाहुण्यांचा पाहुणचार करता करता ती दिवसभर थकून जायची. शेवटी एक दिवस घाबरून आणि भीतीने ती चक्कर येऊन पडली.
तिचा नवरा खूप घाबरलेल्या अवस्थेत तिला दवाखान्यात घेऊन आला. घाई गडबडीत तिला ऑक्सिजन लावला, सलाईन लावली. 2 दिवसांनी तिची एन्जिओग्राफी केली. सगळं ठीक होतं. शरीरात कुठेही ब्लॉकेज नव्हतं. जेव्हा स्ट्रेचरवर घेऊन जात होते तेव्हा तिच्या नवऱ्याने चेहऱ्यावर खोटं हसू आणत तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, काळजी करू नको अनु, आजकाल तर सगळ्या गोष्टींवर औषधं निघाली आहेत. हे ऐकून ती हसली आणि म्हणाली, अहो तुम्ही तर उगाचच काळजी करत असता, मला काहीच झालं नाही. तिच्या मजबूत इच्छाशक्तीच्या मागे तिच्या सासूचे खूप मोठे योगदान होते. सासूचा विचार करत ती भूतकाळातल्या आठवणीत रमून गेली. तिची आई तर तिला जन्म देताच सोडून गेली होती. मुलगी झाल्याचा आनंद पण ती साजरा करू शकली नाही. तिचा भाऊ तिच्यापेक्षा 15 वर्षांनी मोठा होता. मुलीच्या आशेने तिच्या आईने म्हातारवयातसुद्धा डॉक्टरांनी नको म्हणून सांगितले असताना पण गरोदरपणाची जोखीम उचलली होती. मुलगी जन्माला येताच त्या त्यांच्या बाळाला सोडून गेल्या. तिच्या वडिलांनी बाळाची काळजी घेण्यासाठी एका घटस्फोट झालेल्या बाईसोबत दुसरं लग्न केलं. पण परिस्थितीच अशी बनत गेली की शेवटी तिचं पालनपोषण तिच्या आईच्या माहेरी तिच्या आजी आजोबांनी केलं. तिचा मोठा भाऊ हॉस्टेलमध्ये शिकत होता. सावत्र आई असल्यामुळे तिचा भाऊ, वडील आणि ती एकाच कुटुंबातले असूनसुद्धा 3 वेगवेगळे किनारे बनले होते. अनु 12वीची परीक्षा देत असताना अचानक तिची आजी तिला सोडून देवाघरी गेली. तेव्हा आजोबांनी तिला त्यांच्याजवळ ठेवता येणार नाही असं सांगितलं, कारण आता आजी नसल्यामुळे त्यांचा नाईलाज होता. ते म्हणाले, जावई बापू, मी आता एकटा अनुचा सांभाळ नाही करू शकत. तरुण मुलगी आहे, आता तुम्ही तिला तुमच्यासोबत तुमच्या घरी घेऊन जा. मनात नसताना पण तिला सावत्र आई आणि वडिलांच्या सोबत जावे लागले. तिला एक सावत्र बहीण होती, विशाखा. ती खूप नखरेल होती. बहिणीच्या रूपात ती अनुला अजिबात खपवून घेत नव्हती. घरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते आणि त्याचा उपाय म्हणून तिच्या सावत्र आईने तिचं लग्न लावून देण्याचे ठरवले. अनुराधाला अजून पुढे शिकायचं होतं, पण तिच्या मनासारखे कधीच झालं होतं का? लहान असताना तिला तिच्या बाबांच्या सोबत राहायचं होतं. तेव्हा जबरदस्ती तिच्या आजी आजोबा तिला आजोळी घेऊन गेले. ती त्यांच्यासोबत राहायला लागली आणि जेव्हा तिथल्या वातावरणात छान रमली तर अनोळखी झालेल्या बाबांच्या घरी परत यायला लागलं. त्याच दिवसात तिला मोठ्या आत्याच्या मुलीच्या लग्नात खूप धावपळ करत असलेली बघून आत्याच्या धाकट्या जावेला ती तिच्या एकुलत्या एका मुलासाठी दिनेशसाठी खूप आवडली. एकटी असताना त्यांनी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि तिला आश्वासन दिलं की ते तिचे शिक्षण तिच्या लग्नानंतर पण चालू ठेवतील. तिच्या वडिलांनी एकाच दिवसात तिचं लग्न लावून देऊन त्यांच्या डोक्यावरचं ओझं उतरवलं.
अनुच्या पसंत नापसंतीचा काही प्रश्नच नव्हता. लग्नाच्या वेळी तिची धाकटी सावत्र बहीण विशाखा तिच्या भाऊजींचे बूट लपवण्यासाठी व्यस्त होती. पण दिनेशचे बूट अगोदरच त्यांच्या बहिणीने व्यवस्थित पिशवीत घालून स्वतःजवळ ठेवले होते. मंडपात बसून सासूबाई हे सगळं बघून हसत होत्या. तेवढ्यात नंदेच्या मुलांनी त्यांचे कपडे खराब केले. मग तिने ती बुटाची पिशवी तिच्या आईच्या हातात आणून दिली आणि मुलाचे कपडे बदलायला गेली. माघारी परत आल्यावर बघितले तर पिशवी आईच्या हातातून घेऊन मंडपात परत आली. लग्नविधी उरकल्यानंतर विशाखाने नवरदेवाचे बूट परत देण्यासाठी पैसे मागितले. तशी अनुची नणंद पटकन म्हणाली, बूट तर आमच्याजवळ आहेत, मग पैसे कशाचे? तिने तिथेच ती पिशवी सगळ्यांसमोर मोकळी केली. पण हे काय, त्यात तर बुटाच्या जागेवर चप्पल ठेवली होती आणि ती पण तिच्या आईची. हा नजारा बघून तिची नणंद हैराण झाली. तिने एक नजर तिच्या आईवर टाकली. तशी तिची आई हसत म्हणाली, हे सगळं कसं झालं मला नाही माहीत, पण बेटा पैसे तर आता तुला द्यायलाच लागतील. तेव्हा विशाखाने त्वऱ्यात बूट आणून नवरदेवाच्या समोर ठेवले आणि पैशांचं पाकिट हातात घेत आनंदाने नाचायला लागली. एवढी प्रेमळ सासू मिळाल्यामुळेच अनुसोबत तिथे हजर असलेले सगळे लोक हैराण झाले. रात्री पोहोचताच अनुचे थाटामाटात स्वागत झाले. पण त्याच रात्री तिच्या सासऱ्यांना झटका आला. त्यांची अवस्था एवढी बिघडली होती की त्यांना दवाखान्यात ॲडमिट करायला लागलं. हे सगळं बघून नातेवाईक एकमेकांच्या कानात कुजबूज करू लागले की नवीन सुनेचे पाऊल घरात पडताच सासऱ्यांना दवाखान्यात दाखल करायला लागले. जेव्हा तिच्या सासूच्या कानावर हे शब्द पडले तेव्हा त्यांनी सुनेची बाजू घेऊन सगळ्यांना समजावून सांगितलं की बदलत्या वातावरणात त्यांना असं सारखं होत असतं, त्यांना सारखं दवाखान्यात दाखल करायला लागते. नवीन सुनेचा या सगळ्याशी काहीही संबंध नाही. सासूचे तिच्यावर असलेले प्रेम आणि विश्वास बघून अनुच्या मनात त्यांच्याविषयी आदर अजूनच वाढला. लग्नानंतर 2 दिवसांनी तिचे सासरे बरे होऊन दवाखान्यातून घरी परत आले आणि रीतिरिवाजाप्रमाणे सुनेला गोड बनवायला सांगितले. अनुने खीर बनवली. खीर खाताच तिची नणंद जोरात ओरडली आणि म्हणाली, हे काय गं वहिनी, तू खिरीत साखर घालायची विसरली आहेस का? ही गोष्ट सगळ्या पाहुण्यांच्या मध्ये पसरायच्या अगोदरच तिच्या सासूने स्वतः खीर खाऊन बघितली आणि त्यांच्या मुलीला प्रेमाने समजावत म्हणाल्या, राधा, तुला खूप गोड खायची सवय झाली आहे. खिरीत अगदी बरोबर साखर घातली आहे.
त्यांनी त्यांच्या मुलीला किचनमधून बाहेर काढले आणि पटकन खिरीमध्ये साखर घालून गॅसवर गरम करायला ठेवली. सासूचा आपलेपणा आणि त्यांचा समजूतदारपणा बघून अनुच्या डोळ्यात पाणी आले आणि ही गोष्ट कुणाला समजली पण नाही. सासूबाईंनी तिने केलेल्या खिरीची एवढी प्रशंसा केली की सगळे पाहुणे अनुची प्रशंसा करायला लागले. लग्नाला 2 महिने झाले होते की नवऱ्याच्या मोठ्या काकांचे निधन झाले. त्यांच्या अंतिम संस्कारासाठी आलेली अनुची सावत्राई कुजबूज करत म्हणाली, अनुराधा जन्माला आली आणि लगेच तिने तिच्या आईला गिळलं आणि इथे येऊन लग्नाला 2 महिने पण झाले नाहीत की मुलाच्या काकांचे निधन झाले. खूपच अपशकुनी आहे ती. अनुराधाच्या सावत्राईचं बोलणं ऐकून तिच्या सासूने दुर्गेचं रूप धारण केलं आणि म्हणाल्या, खबरदार विहीनबाई, माझ्या सुनेबद्दल असल्या फालतू अफवा पसरवल्यात तर. तुम्ही शिकलेले असून पण कोणी कोण गेल्याचा दोष एका निर्दोषवर लावत आहात. तुम्हाला लाज वाटत नाही का? माझे मोठे धीर हार्ट पेशंट होते. एक आई असून स्वतःच्या मुलीबद्दल असं बोलणं तुम्हाला शोभा देत नाही. अनुराधाच्या सावत्राईने जी आग अनुच्या घरात लावायचा प्रयत्न केला होता ती आग तिच्या सासूने विझवली होती. आज पहिल्यांदा अनुच्या वडिलांनी त्यांच्या बायकोला झापले होते. सासूच्या अशा स्पष्ट आणि निष्पक्ष विचारांची अनु दिवाणी झाली होती. अशा कितीतरी गोष्टी होत्या ज्यामुळे त्या दोघींचं नातं खूप घट्ट आणि प्रेमानं बांधलं गेलं होतं. एका सुनेला मुलीसारखं कॉलेजमध्ये शिकायला पाठवले होते. तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या होत्या. तिच्या सासूने तिच्यासाठी खूप काही केलं होतं. त्यांच्याकडे बघून असं कधी वाटलंच नाही की ती अनुराधाची आई नसून सासू आहे. आज सासूच्या रूपात अनुला तिची आई परत मिळाली होती, ज्या आईच्या प्रेमासाठी अनु जन्मापासून आसुसलेली होती. अनुला पहिली मुलगी झाली, पण तिची सासू खूप खुश होती. परत दुसऱ्या वेळी पण तिला मुलगीच झाली, तरी पण तिच्या सासूच्या चेहऱ्यावर आनंद होता. खूप धुमधडाक्यात दोन्ही नातींचं नाव ठेवलं आणि पाहुण्यांना भेटवस्तू दिल्या. मग त्यांच्या दोन्ही नाती पुढच्या शिक्षणासाठी बाहेरच्या देशात गेल्या. अनुराधाची सासू तिच्या प्रत्येक सुखदुःखात तिच्यासोबत खंबीरपणे उभी होती. सासऱ्यांच्या निधनानंतर काही काळासाठी तिची सासू तुटली होती, पण त्यांनी लवकरात लवकर स्वतःला सावरलं आणि घरात सगळ्यांना आनंदी राहण्याचा सल्ला दिला. तेव्हा सगळे नातेवाईक आपापसात बोलले होते की आता अनुची सासू जास्त दिवस जगणार नाही.
आपण बघितलेच आहे, म्हातारपणात नवरा बायकोमधलं एक जण जरी अगोदर सोडून गेलं तर दुसरा जास्त दिवस जगत नाही. हे ऐकून अनुराधा घाबरली होती. पण तिच्या सासूने दोन्ही नातींच्या सोबत घरातच त्यांचा आनंद शोधला होता. त्यांच्या नवऱ्याला जाऊन आज 10 वर्ष पूर्ण झाली होती. पण अनुची सासू एकदम स्वस्थ आणि हेल्दी होती. पण एक दिवस आंघोळ करत असताना त्यांचा पाय घसरला आणि त्या बाथरूममध्ये पडल्या. त्या परत उठून स्वतःच्या पायावर कधी उभ्याच राहिल्या नाहीत. आज पहिल्यांदा तिची सासू स्वतःला कमजोर समजत होती. दिवसभर इकडे तिकडे फिरणारी तिची सासू आता 24 तास जागेवर पडून असायची. सासूला सांत्वन देत अनुराधा म्हणाली, आई तुम्ही काळजी करू नका, तुम्ही लवकर ठीक व्हाल. आपलं नशीब चांगलं आहे की एखादं हाड मोडलं नाही. तिच्या सासूने हो म्हणून मान हलवली आणि सक्तीने म्हणाली, अनुबाळा, मी आजारी असल्याची बातमी कुणाला सांगू नकोस. उगाच मला बघायला पाहुण्यांचे येणे जाणे चालू होईल. तू स्वतः हाय ब्लड प्रेशरचीच पेशंट आहेत. सगळ्यांना सांभाळणे तुझ्यासाठी अवघड होईल. सासूचं बोलणं मान्य करून तिने आणि तिच्या नवऱ्याने ही गोष्ट कुणालाही सांगितली नाही. पण एक दिवस लांबचा पाहुणा घरी आला आणि त्याला अनुच्या सासूच्या अवस्थेबद्दल समजलं. मग काय, त्याने ही बातमी वाढवून चढवून सगळ्या पाहुण्यांना सांगितली. मग एक एक करून सगळे पाहुणे बघायला यायला लागले आणि याचा परिणाम हा झाला की अनुचे सगळे लक्ष तिच्या सासूपेक्षा येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत, त्यांचा चहा नाश्ता, खाणंपिणं याकडे लागायला लागलं. कोणी न मागता त्यांचे मत देत असायचं, तर कोणी वेगवेगळ्या डॉक्टरांकडे दाखवण्यासाठी सांगत असायचं किंवा तिच्या सासूची काळजी घ्यायला एखादी नर्स ठेवायला सांगत. अनुचे कान भरण्याचा प्रयत्न करत म्हणायचे की अगं, तू कशाला मुसीबत तुझ्या डोक्यावर घेत आहेस, त्यांची सेवा करायला एखादी नर्स ठेव. तू काय आयुष्यभर त्यांची काळजी घ्यायचा ठेका घेतला आहेस का? तुझा BP पण अधूनमधून वाढत असतो. आता त्यांचे दिवस किती उरले आहेत, नर्स सांभाळून घेईन. इकडे तिच्या सासूला माहीत नाही काय झालं होतं. त्या पण चिडचिड करायला लागल्या होत्या. प्रत्येक 5 मिनिटाला आवाज देऊन तिला बोलवत असायच्या. कधी पंखा बंद कर तर कधी पंखा चालू कर, कधी पाणी देण्याचा हट्ट करत असायच्या. सारख्या बोलत असायच्या, मला मरायचं आहे. ते ऐकून आणि बघून अनु हैराण होत असायची. पाहुण्यांचा पाहुणचार आणि सासूबाईंच्या वाढत्या हट्टीपणामुळे तिची खूप धावपळ होत होती. त्यामुळे ती खूप टेन्शनमध्ये होती. एक दिवस तिचा BP एवढा वाढला की ती चक्कर येऊन पडली आणि तिला दवाखान्यात दाखल करावं लागलं. 2-3 दिवस दवाखान्यात राहिल्यानंतर अनुराधा घरी परत आली आणि बघितलं की तिच्या सासूची देखभाल करायला एक नर्स ठेवली होती.
तिने त्या नर्सला विचारलं, आई नाश्ता जेवण वेळेवर खात आहेत ना? नर्सने होकार देत मान हलवली. दुपारच्या वेळेला अनुनं बघितलं की तिच्या सासूला वाढलेलं जेवण किचनमधल्या डस्टबिनमध्ये फेकलेलं होतं. अनुने नर्सला विचारलं की तिच्या सासूने जेवण खाल्लं का? तेव्हा त्या नर्सने परत हो म्हणून मान हलवली. हे बघून अनु खूप टेन्शनमध्ये आली. याचा अर्थ हा आहे की मागच्या 3 दिवसांपासून तिच्या सासूने पोटभर अन्न खाल्लं नाही. अनुने त्या नर्सला तिच्या खोलीत आराम करायला पाठवून दिलं आणि स्वतः सासूच्या खोलीत त्यांच्या जवळ गेली. अनुला बघून तिच्या सासूचे डोळे पाण्याने भरून आले. भरल्या डोळ्यांनी त्या म्हणाल्या, अनुबाळा, तू मला नर्सच्या भरोश्यावर सोडून the less तर पाहुण्यांचे बोलणं खरं होईल. मी लवकरच या जगातून निघून जाईन आणि तसंही सगळे नातेवाईक म्हणतात की मी जास्त दिवस जगणार नाही. 3 दिवसातच अनु सासूची अवस्था बघून बेचैन झाली. प्रेमाने त्यांना समजावत म्हणाली, हे काय बोलत आहात आई? असं तुम्हाला कोण म्हणालं? तुम्ही अजून खूप जगणार आहात. अजून तुम्हाला दोन्ही नातींची लग्न करायचे आहेत. मला तुमची गरज आहे. तिची सासू बडबड करत म्हणाली, काय सांगू तुला अनु, तू दवाखान्यात दाखल झाल्यानंतर येणाऱ्या जाणाऱ्यांचे बोलणे ऐकून मी परेशान झाले होते. मला माझं आयुष्य खरंच ओझं वाटायला लागलं होतं. हे सगळं मी बोललेले न ऐकल्याचा परिणाम आहे. आता मी परत तुला तेच सांगत आहे, लक्ष देऊन ऐक. सासूचं बोलणं ऐकून अनुने त्यांच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, आई, तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी तुमचा सल्ला ऐकून आता मी तुमची आणि माझी आपल्या दोघींची काळजी व्यवस्थित घेईन. त्यानंतर तिच्या सासूने दिलेला सल्ला ऐकून अनुच्या नवऱ्याने पाहुण्यांना समजावून सांगितलं की डॉक्टरांनी आईला आणि अनुला पूर्णपणे आराम करायला सांगितलं आहे, त्यामुळे तुम्ही लोक सारखं सारखं इथे यायचा त्रास घेऊ नका. त्यासोबतच त्या खोटं बोलणाऱ्या नर्सला काढून टाकलं. याचा वाईट परिणाम हा झाला की जे लोक दिनेशला आणि अनुराधाला सासूसाठी नर्स ठेवायला सल्ला देत होते ते लोक आता त्यांना वाईट बोलायला लागले होते की कसला मुलगा आणि सून आहे जे आजारी आईसाठी साधी एक नर्स पण ठेवू शकत नाहीत. उलट आम्हालाच त्यांच्या घरी येण्यास मनाई केली आहे. या सगळ्याचा चांगला परिणाम हा झाला की 2 महिन्यातच अनुची सासू पूर्णपणे ठीक झाली आणि स्वतःच्या पायावर चालायला लागल्या. अनुचा BP पण नॉर्मल झाला. या वयात पण अनुच्या सासूचा सल्ला फायद्याचा ठरला. अनु विचार करत होती की खरंच माझ्या सासूसारखी आई दुसरी कोणीच नाही.